नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आमच्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यांना पुढील हप्ता, 10वा हप्ता कोण्या दिवशी मिळणार त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, अक्षय तृतीया या दिवशी आपल्याला 10वा हप्ता, लाडक्या बहिणींसाठी 10वा हप्ता अक्षय तृतीया या दिवशी मिळणार. तर अक्षय तृतीया कोण्या दिवशी आहे? 30 तारखेला आहे. 30 एप्रिलला आपल्याला 100% 1500 रुपये मिळणार व लाडक्या बहिणीमधले अटी शर्ती त्यांना आता स्ट्रिक्ट करून त्याची चौकशी झालेली आहे आणि फोर व्हीलरवाल्या लाडक्या बहिणी याच्यातून बाद करण्यात आलेल्या आहेत. आणि आपल्या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आपण जे व्हिडिओ घेतला होता आपल्या चॅनलवर, तर त्याचीही म्हणजेच की आता लाडक्या बहिणीची खसून चौकशी करण्यात आली आहे. तर काही अर्ज बाद होण्याची दाट शक्यता आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना आता 30 तारखेला, 30 एप्रिलला आपल्याला 10वा हप्ता म्हणजेच की 1500 रुपये मिळणार. काही लाडक्या बहिणी याच्यातून बाद होण्याची दाट शक्यता आहे, कारण त्यांचे 60-65 वयोगटाच्या जास्त वय असेल अशा लाडक्या बहिणींना या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. तर बघण्यासारखं असेल की किती लाडक्या बहिणी या योजनेमधून अपात्र ठरतील व अपात्र होतील. आयकर विभागाचा डाटा आणि आपल्या आयकर विभागाचा डाटा ते संपूर्ण सरकारने घेतलेला आहे आणि आपल्या परिवहन महामंडळाचा पण डाटा, परिवहन विभागाचा डाटा या ठिकाणी घेतलेला आहे. संपूर्ण माहिती मागवण्यात आली होती, म्हणूनच काही दिवस हा हप्ता लेट येणार आहे. 100% आपल्याला 30 तारखेला 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार. तर आता आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. असाच व्हिडिओ तुमच्यासाठी सेपरेट लाडक्या बहिणींसाठी. तर 100% खोट्या माहितीला बळी पडू नका, चुकीची माहिती घेऊ नका. सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर खरी माहिती, तर आपल्याला 100% हा 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे, तेही 30च तारखेला मिळणार आहे, अशी माहिती संपूर्ण देण्यात आली आहे. व त्या योजनेतून काही महिला अपात्र होणार आहेत व फोर व्हीलरवाल्या महिला या योजनेतून या 10व्या हप्त्यातून अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. काही लाडक्या बहिणांनी जे आधार कार्ड चुकीच्या पद्धतीने जे दिलेले आहेत अशा लाडक्या बहिणी या योजनेतून बाद होणार आहेत, त्याला 100% बाद होतील. आणि वारंवार मी या चॅनलवर व्हिडिओ घातलेलाच होता की आपल्याला लाडक्या बहिण्या योजनेतून बाद होणार आहेत काही. जय हिंद, जय महाराष्ट्र.